कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातील पिंपळगाव येथे सुभाष पाटील युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, युवा उद्योजक, पत्रकार, आरोग्य सेविका, कला, क्रीडा, साहित्य, कृषी अशा क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या महाराष्ट्रातील 170 लोकांचा स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. अभिनेते मदन पलंगे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार अर्चना गुरव यांनी मानले.
माझं नाव स्मिता राणी राजेंद्र गुरव. मी राहणार गारगोटी, पंचायत समिती माजी सभापती, आता जिल्हा अध्यक्ष म्हणून महिला राष्ट्रवादीची अध्यक्ष आहे मी आणि अखिल गुरव समाज संघटनेची प्रदेश कार्याध्यक्ष आहे आणि भुजबळ मानव अधिकारी म्हणून मी काम करते आणि नाबार्डमध्ये सुद्धा मानव अधिकारी म्हणून काम करते. अतिशय ना भूतो ना भविष्यती असा हा महाराष्ट्र राज्य सुभाषदादा पाटील साहेब यांचा आज असा कार्यक्रम झालेला आहे आणि खरोखरच त्यांनी तळागाळातल्या महिलांना प्राधान्य दिलेलं आहे आणि प्राधान्य देण्यामागचा सुद्धा हेतू त्यांचा आणि प्राधान्य घेण्यामागचा सुद्धा हेतू पुरस्कार हा पुरस्कारालाच मिळाला जातो असं मला या महिलांच्या या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं साध्य करता येईल. आणि आजच्या ह्या मला वाटतंय सगळ्या आमच्या ह्या रणरागिणीच इथं जास्त प्रमाणात उपलब्ध आहेत आणि त्या रणरागिणीने हा युथ फाउंडेशनचा पुरस्कार घेतलेले आहेत. दादाने पुरस्कार असे दिलेले आहेत, शेतकरी असो, महिला वर्ग, सामाजिक कार्यासाठी असो, राजकीय कार्यासाठी असो, कोण डॉक्टर फाउंडेशनचे डॉक्टर लोक काम करणारे असो, LLB करणारे आपले वकील साहेब असो, अशा बरेच प्रकारच्या महिला. आणि मला वाटतं की महिलांना आज पहिलीच संधी खेड्यागावातल्या खेड्यापाड्यातल्या महिलांना आज ती संधी मिळालेली आहे. त्याच्यामुळं त्या संधीचं आजचं म्हणजे सोनं केलेलं आहे. आणि ह्या युथ फाउंडेशनचा खरोखरच आम्ही प्रत्येक वेळी फाउंडेशनला आम्ही माझ्या भुदरगड तालुक्यामार्फत आणि जिल्हा कोल्हापूर जिल्ह्याच्या मार्फत मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करते. आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर ना भूतो ना भविष्यती अशा प्रकारे झालेला आहे. मी खरोखरच या फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे आभार मानते आणि मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फाउंडेशनचे सुभाष पाटील यांनी मी घेतला या ठिकाणी उद्देश काय, ज्यांनी हा पुरस्कार दिलाय त्या पुरस्कारामुळे कामाची आणि स्फूर्ती वाढली आणि त्या महिलांना आणि प्रोत्साहन मिळाले आणि या प्रोत्साहनामध्ये आणि असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवा. आणि त्यांनी 5 वर्ष पुरस्कार देत आहेत आणि या 5 वर्षाचा अनुभव आम्हाला आता आला की या पुरस्कारामध्ये आपण काही काम केलं पाहिजे आणि या कामाची पोचपावती यांनी दिली. त्याबद्दल मी युथ फाउंडेशनचे सुभाष पाटील यांना मी नमस्कार करून शुभेच्छा देते. धन्यवाद.
संस्थेतर्फे जे काम समाजसेवेसाठी करतात ते खूपच छान आहे. दादा खूप छान करतात. मन मिळावं हे सर्वांना कौतुक करायचं आहे. दादांना असं बोलले की आपण एक पुरस्कार एक गावाला दिला तर तिथली आपली 10 लोक येतात आणि त्यातून त्यांना समाजाची काहीतरी कर्तृत्व जाणवते. आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे असं वाटतंय. त्यामुळे प्रत्येक पुणा, मुंबई, कोल्हापूर, कोकण या सर्व म्हणजे कोकणातली तरी एवढी लोकं आली की खूप छान दादांनी कार्यक्रम राबवला की कोण रुसलं नाही, कोण फुगलं नाही आणि समाजासाठी नक्की इथून काहीतरी घेऊन जायचं दादांनी हा कार्यक्रम राबवला. सुभाष दादांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानते.